नमस्कार, Rupali's Kitchen Recipesमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. नुकतीच संक्रांत होऊन गेली आणि आता हळदी कुंकूचे कार्यक्रम सुरू होतील. त्यासाठी मी तुमच्यासाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी घेऊन आली आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी सगळ्यांनाच आवडणारी आणि बनवायलाही सोपी अशी मटार पॅटीसची रेसिपी. हे पॅटीस चवीला खमंग, कुरकुरीत तर आहेच आणि पाहुण्यांना सर्व करायला अगदी परफेक्ट असे स्नॅक आहे. तर हे खमंग आणि कुरकुरीत मटार पॅटीस मी कसे बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजिबात वेळ वाया न घालवता आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी एका बोलमध्ये हे मटार घेतले आहे. मटार मी आधी व्यवस्थित शिजवून आणि असे क्रश करून घेतले आहे. एक वाटी एवढे घेतलेले आहे मी इथे. त्यानंतर मी इथे चार ते पाच बटाटे छान कुकरला शिजवून आणि नंतर किसणीने किसून घेतले आहे. साधारण दोन वाटी एवढा हा बटाटा भरलेला आहे. एक चमचा इथे मी आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे. एक चमचा मी इथे चाट मसाला घातलेला आहे. एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा मी इथे धने, जिरे आणि बडीशेपची पावडर घातलेली आहे. आणि खूप छान चव येते. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. दोन चमचे इथे बाइंडिंगसाठी मी कॉर्नफ्लॉवर पावडर घातली आहे आणि दोन चमचे एवढे मी इथे ब्रेड क्रम्स घातले आहे. व्यवस्थित आपल्याला Mix करून घ्यायचं आहे सगळं साहित्य. छान व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता असं हाताला चिटकत नाहीये. अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी पाहिजे. थोडं हाताला आपण तेल लावून घेऊया आणि तुम्ही पाहिजे तेवढ्या छोट्या मोठ्या आकारामध्ये इथे पॅटीस तयार करू शकतात. इथे मी थोडे जाडसरच ठेवले आहे पॅटीस. हे बघा, अशा पद्धतीने सगळे पॅटीस आपण इथे तयार करून घेऊया. हे बघा, इथे सगळे पॅटीस मी आधी तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर छान क्रिस्पीनेस येण्यासाठी दोन चमचे मी मैदा पाण्यामध्ये असा घोळवून घेतला आहे आणि साईडला ब्रेड क्रम्स पण घेतलेले आहे. आता एक पॅटीस घेऊन आपण त्या पाण्यामध्ये बुडून घेऊया मैद्याच्या. हे बघा, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण याला ब्रेड क्रम्समध्ये घालूया, जेणेकरून आपला जे पॅटीस आहे छान असे कुरकुरीत होतील. हे बघा, सगळ्या बाजूने व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहे ब्रेड क्रम्स. सगळे ब्रेड क्रम्स मी इथे पॅटीसला लावून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला तळून घेऊया. तळण्यासाठी मी मंद आचेवरच तळणार आहे याला. तेल खूप गरम झालेलं नाही पाहिजे. आपल्याला छान असे कुरकुरीत करून घ्यायची आहे पॅटीस. अगदी अलगद हाताने आपल्याला याला उलटवून घ्यायचं आहे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला तळून घेऊया. हे बघा, किती सुंदर असा सोनेरी रंग आला आहे पॅटीसला. सगळे पॅटीस मी ते तयार करून घेतलेले आहे आणि इथे मी एक पॅटीस तोडून ठेवलेला आहे दाखवण्यासाठी. तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग आलेला आहे पॅटीसला. मी तुम्हाला इथे एक पॅटीस असं दाखवते आहे की बाहेरून किती कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता.
बाहेरून अगदी कुरकुरीत खमंग आणि आतून छान असे मऊ पॅटीस इथे तयार झालेले आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हळदी कुंकूसाठी हे matar pattice नक्की एकदा करून बघा. तुम्हाला ही मटार पॅटीसची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.